महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
नमस्कार, बोल महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी कुंदन वाजळे. सध्या माढा लोकसभेच्या निवडणुकीचं रणधुमाळी चालू आहे. या निमित्तानं आपण सध्या गावागावात जाऊन जनतेचा कौल जाणून घेत आहे. यासाठी आज आपण माढा तालुक्यातील बावी गावामध्ये आलो आहे आणि या ठिकाणी काही इथं नागरिक बसले आहेत. आपण त्यांची मतं जाणून घेणार आहोत. नेमकं ह्या माढा मतदारसंघामध्ये कोण खासदार होईल याविषयी. तर आपल्यासोबत नमस्कार आजोबा.
आजोबा, हां.
आपलं नाव काय?
ब्रह्मदेव नंदे मोरे.
बरं, लोकसभेची निवडणूक चालू आहे सध्या.
चालू आहे, बरोबर आहे.
इथं भाजपचे रणजित नाईक निंबाळकर आहेत आणि शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील आहेत. कोण उमेदवार तुम्हाला योग्य वाटतं?
आमचा योग्य तर माझा जी करता हितला मेन माणूस जो त्या पाठीमागे जातो तो माझा मतदार.
नेमकं बरं बरं, म्हणजे त्यांना भाजपनं कामं केले ते का?
निंबाळकर. आता ती मागचं आपल्याला काय माहीत नाही, कामं केले ते का नाही. आता चालू आहे त्याची कामं भाजपची, पण काय त्याचा उपयोग आहे त्या कामाला? पाक शेतकरी मातीत गेला.
बर.
म्हणून आता जे असं
बरं बरं. तुम्हाला तुमचा काय काय फायदा झाला या शासनाकडे?
शरद पवारापासून काय मिळालं नाही आणि मोदीपासून चालू आहे, मिळते.
बर.
पेन्शन मिळते, श्रावणबाळ मिळतो.
बर.
आणि बाकीचं काय आहे ते आपलं येतंय जाग्याला.
बर बर बर.
नमस्ते.
आपलं नाव काय?
दयानंद बाळासाहेब नीळ.
बरं, सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे. ते इथं भाजपचा एक उमेदवार आहे आणि शरद पवार गटाचा एक उमेदवार आहे. आपल्याला कुठला उमेदवार योग्य वाटतो?
भाजपचा.
बरं, का?
कामं भरपूर झाले नाही.
बरं, आपल्या गावात काय विकास कामं केले?
विकास आमच्या गावातला काय राहिलाच नाही.
बर.
हां, भरपूर कामं झाली.
बरं बरं. तुम्हाला काय म्हणजे तुमच्या ह्याच्यानुसार काय काय
आमच्या घरापर्यंत रस्ते क्लिअर झाले तर अजून काय पाहिजे? पाणी येऊन पोचलं घरापाशी.
विरोधक म्हणतात की मोदीनं 10 वर्षात काय केलं नाही.
केले केले, भरपूर केले. माझाच मुलगा नोकरी लागला ह्यांच्या ह्याच्यात, 72,000 पेमेंट आहे त्याला IT मध्ये आता.
बर.
हां.
बाबू आदलिंगे.
लोकसभेची निवडणूक चालू आहे सध्या. तर दोन उमेदवार आहेत इथं, भाजपकडं रणजित नाईक निंबाळकर आहेत आणि शरद पवारकडं धैर्यशील मोहिते पाटील आहे. तुम्हाला कोण योग्य वाटतंय?
निंबाळकर.
बरं बरं, का, कशामुळं?
काय ना, आमच्या मुलाला नोकरी वगैरे लागली. एक मुलगा रेल्वेत लागला आहे मोदी असल्यामुळं आणि दुसरा मुलगा कॅडबरी कंपनीत परमनंट झालेला आहे. देहूमध्ये घर आहे तर मुलं सांभाळत नाही ती, पण मोदी 2-2.5 हजार महिन्याला महिन्याला देते, 1,500, मग ती चांगलं आहे मोदी.
आपल्या गावात काय विकास झाला आहे का?
एक नंबर झाला की.
बर.
हे महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील आहेत आणि वंचितचा बी उमेदवार आहे. तर एकंदरीत आपल्याला काय वाटतं या निवडणुकीसंदर्भात?
भाजपचे उमेदवार 100% निवडून येतील.
बरं, पण विरोधक म्हणतात की गेल्या 10 वर्षात त्यांना काहीच केलं नाही.
काही कसं केलं नाही, पाण्याचे प्रश्न अनेक मार्गी लावलेले आहेत. आणि आता आमचे नेते आदरणीय बबनदादा असतील किंवा मामा असतील, ते त्यांच्यासोबत आहेत आणि त्यांनी आमचे बरेच प्रश्न मार्गी लावलेले आहेत, त्यामुळे आम्ही भाजपलाच मतदान करू.
बरं.
मत टाकायचं, तुमचं काय मत आहे मताच्या बाबतीत?
मत आम्हाला पैसे देतंय, आम्हाला सांभाळतंय, आम्हाला कोण सांभाळणार? म्हणून आम्ही मोदीला मत टाकणार.
काय सांभाळतोय मोदी तुम्हाला?
पैसे देत नाही का आम्हाला?
कशाचे पैसे देतोय?
कशाचं बी असू द्या, ते श्रावण बाळाचं मिळत्यात, शेतीचं मिळत्यात.
बर.
मग
मग आता साधारण तुमच्यासारख्या वयस्कर माणसांना बऱ्याच जणांना पैसे मिळतात आहे ना?
लई जणांना मिळते.
मग त्यांचं काय मत आहे सगळ्यांचं?
आणि जी सांगतो का अशी ओळखीचे आलो की बँकेच्या बाहेर आलो की असं बोलतो आम्ही.
कोण बोलते ती?
आम्ही.
तुम्ही म्हणजे तुमच्यासारखी वयस्कर माणसं का?
नाही नाही, ज्याला पैसे मिळते तर सगळे जास्त लोक म्हणते.
काय म्हणते ती?
मोदीलाच मत टाकायचं.
कुठली कुठली लोक तुम्हाला म्हणली तसं?
आरणाचे, तुम्हाला सांगतो, मुस्लिमचे, वरल्या वाडीचे, एवढी लोक आहेत तेवढी असं बोलते.
बर बर. मग आता कशाला टाकायचं डोक्यात आहे तुमच्या?
कमळाला.
बर बर.
माझं स्वतःच महिना दीड महिना झाला आम्ही बघतोय. इलेक्शन म्हणजे या महिन्यात आहे, पुढच्या महिन्यात आहे, असं आम्ही बघतोय.
बर.
आम्हाला कोण सांगत नाही आणि आम्ही ऐकत बी नाही त्याचं.
बर. मग असं तुमच्यासारखं किती लोकांचं म्हणणं आहे?
अहो, बऱ्याचशाच लोकांचं म्हणणं आहे.
आहे ना? बर बर.
आता बँकेच्या बाहेर आलो 10-5 लोक जमते तितके.
हा हा हा.
आणि कोणाला टाकायचं, कोणाला टाकायचं, आणि मोदीला टाकायचं, तो आम्ही बी त्याला टाकणार, मी बी त्याला टाकणार.
कशामुळे टाकायचं म्हणते मी?
आणि पैसे भेटते म्हणून.
<laughs> म्हणजे तुमचं म्हणण्याचा उद्देश असा आहे की म्हातारपणी आमच्या जगायची, दाढी कटणीची, चहा पाण्याची, काय खायचं असलं तर त्याची सोय.
अहो, आम्हाला बाया कसं माहिती आहे का, तरुणपणी पैसे लागत नाही तर पण आता पैसे जास्त लागतात.
बरोबर.
कारण सारखं पैसे काय झाले की दवाखान्याला जावं लागतंय.
हा.
दवाखान्याला कुठलं पैसे आले?
बर.
असं होतंय ना.
बर.
म्हणून आम्ही ज्याचं पैसे मिळते त्याला
बर.
ज्याची
सध्या माढा लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि या ठिकाणी भाजपकडं रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत आणि शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील आहेत. आपल्याला याबद्दल काय वाटतं?
सध्या भाजपचं काम चांगलं आहे आणि रणजितदादाचंही काम चांगलं आहे. पाण्यासंदर्भात अतिशय योजना त्यांनी चांगल्या प्रकारची आणल्यात आहे आणि त्याच्यापेक्षा आता आदरणीय दादांचं काम अतिशय उत्कृष्ट आहे. दादाच्या माध्यमातून आम्ही रणजितदादाला भरपूर लीड देण्याचा प्रयत्न 100% करू.
काय काय कामं केले?
कामं काय, पाण्यासंदर्भात योजना दादांनी चांगली आणली आहे. बाकीच्या तुमच्या लाईटीची सोय चांगली केलेली आहे. DPDCतनं DP दिलेली आहे गावाला. रस्त्याची कामं चांगली केली आहेत. मागील काळात छावण्याचा चांगल्या प्रकारे चालवले आहे. जनावरांसाठी चारा उपलब्ध करून दिला आहे. हर गोष्टीला दादा आम्ही प्रत्येक गोष्टीला आमचं काम चांगल्या पद्धतीने करतो.
पण विरोधात सध्या लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत. या इथं भाजपकडं रणजित नाईक निंबाळकर आहेत आणि शरद पवाराकडं धैर्यशील मोहिते पाटील आहेत. तुम्हाला काय वाटतं या उमेदवाराबद्दल?
पहिल्यापासून भाजपकडे, राम नायकापासून, मुंबईपासून भाजपकडे, दुसरीकडे कोणी मत टाकणार नाही आपण.
तुम्हाला काय काय लाभ भेटला?
घरकुल आलं, महिन्याला 1,500 चालू झाले. आम्हाला जमीन नसल्यामुळे दुसरं काय मिळत नाही.
हां, अजून?